कोण कोण येतं कोण कोण नाही, कोण कोण येतंय कोण कोण नाही, खरं खरं सांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. कोण कोण येतं कोण कोण नाही, कोण कोण येतं कोण कोण नाही, खरं खरं सांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. हो, पंढरीला जाण्यासाठी इकलं घर दार. पंढरीला जाण्यासाठी इकलं घर दार. त्याच्यात कुणाला दिसना बरं, त्याच्यात कोणाला दिसना बरं. कोण कोण येतं कोण कोण नाही, कोण कोण येतं कोण कोण नाही, खरं खरं सांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. हो, पंढरीला जाण्यासाठी विकली शेती वाडी. पंढरीला जाण्यासाठी विकली शेती वाडी. त्याच्यात कोणीतरी केली काडी, त्याच्यात कोणीतरी केली काडी. कोण कोण येतं कोण कोण नाही, कोण कोण येतं कोण कोण नाही, खरं खरं सांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. हो, पंढरीला जाण्यासाठी विकला विहीर मळा. पंढरीला जाण्यासाठी विकला विहीर मळा. त्याच्यात भाऊ बंद झाले गोळा, त्याच्यात भाऊ बंद झाले गोळा. कोण कोण येतं कोण कोण नाही, कोण कोण येतं कोण कोण नाही, खरं खरं सांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. हो, पंढरीला जाण्यासाठी विकलं सोनं नाणं. पंढरीला जाण्यासाठी विकलं सोनं नाणं. त्याच्यात आडवी आली सून, त्याच्यात आडवी आली सून.
कोण कोण येतं कोण कोण नाही, कोण कोण येतं कोण कोण नाही, खरं खरं सांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. हो. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, तुझ्या नामाचा लागो मला छंद, तुझ्या नामाचा लागो मला छंद. कोण कोण येतं कोण कोण नाही, कोण कोण येतं कोण कोण नाही, खरं खरं सांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा. बाई मी सजवला सजवला घोड्याचा टांगा.